तर नमस्कार मंडळी, मी कार्तिक माळके तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या नवीन व्हिडिओमध्ये परत. तर सकाळचे वाजले 8 आणि मी आता चाललोय कामाक. आज जरा लवकर जाऊचा. हो का, पण येतात माझ्याबरोबर.
मालवण
मालवणाक बंद असा, त्यामुळे जरा लवकर जाऊचा, रविवार असा म्हणून. तर ह्या आता लागला काहीतरी. हे बघा माझी मम्मा दशावतारी. चला चला मग आता व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
लिव भावेश.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आज चाललो आता मालवणाक.
आपला बाजार.
बघा. आमचा जर उठा मालवण.
ह्या नेवाळकरांचा ऑपरेटर.
पाठवतो सगळ्याकडे.
काय करा.
ह्यो नेवाळकरांचो खुळगो ऑपरेटर. सगळं सगळं गेलेला गेलेला केलेला.
तर काल होती संकष्टी आणि संकष्टीचं ना आज मोदक गावतलो आमका. त्याची वाट बघतो मोदकाची. हो येता मोदक येता.
कालचो मोदक आज देतले आमका.
मॅडम थांबा, मॅडम थांबा.
अरे बाबा.
अहो अक्को डबोच घेऊन ये अक्को.
नवस केलं कसलो.
काय नाही, दिसतलंय बघा.
फोटो काढता. तुम्ही फोटो काढता.
ब्लॉग बनवतो ना.
आज बराक नाही माझो.
गळून खाता.
ही बघ करंजी मोदकाची. बाहेर जाऊन खाते. नको. आणि परत माका येऊ लागली झोप.
सकाळी लवकर उठलो ना.
आज रविवार हा आणि रविवारचे ना मोस्ट ऑफ दुकाना मालवणातली जी म्हणजे जी किराणा दुकानांनी असतात ना, तर ती बंद असतात.
बंद असतात.
त्याच्यामुळे आम्ही लवकर इलो. पण आम्ही सांगलो पण काय ऐकणार नाही. जाने दो. अशा प्रकारे मेरे को झोप आ रही है.
झोप झोप तू. सकाळी ना जातालो परत मालवण हा. मालवणातले किती होत? खूप.
10-15.
10-15, 10-15 अधिक अधिक.
अधिकच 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 अधिकच.
ते देऊन झाले काय मग घराक जातलो. घराक म्हणजे ऑफिसात. मी घराक जातलो.
मी पण घरात जातले.
मी ना घरात होतो.
तर मंडळी, आता इले कोळमातले कॉल देऊन झालेले असतात. आता इथून आम्ही आता जातलो. अरे मालवणातले थोडेसे कॉल देतलो. मालवणातले म्हणजे आता मालवणातच जाऊ, ते पुढचे आतमधले बाजारातले थोडे कॉल आहेत ते देतलो. त्यांना मग स्टँडवरचे आहेत थोडे, ते देऊन मग ते झाले काय मग घराक. तर मंडळी, कोकणात सकाळचा वातावरण बघा कसं एकदम मस्त असतं, मन एकदम प्रसन्न करून टाकणारं वातावरण असतं. बघू शकतास तुम्ही, एकदम तुम्ही बघतच राहू शकता असं वातावरण आहे. नमस्कार मंडळी, सकाळपासून म्हणजे दुपारी टेम्पोच सांगल्यापासून तुमका व्हिडिओ करूक गावलो नाही नंतर, कारण मोबाईलची चार्जिंग उतरलेली, त्यामुळे करूक गावलो नाही. आता निघतो घराकडे येलोय. हे बघा, आई आणि TV बघता. हे बघा.
थंडी लागता जाम, कुडकुड येता थंडीचो.
रात्री तुमका सांगलेलं आहे मी धायकाल्याक जातले, पण काय धायकाल्याक जावक गावला नाही, कारण हय आमच्या गावात जरा मिटिंग होती, त्यामुळे जावक गावला नाही. हे बघा, इकडे आजी बसली आहे आपली. हे बघा. हाय कर गे, हाय.
हाय.
काय हा बोल त्यांका काय.
हाय, काय बोला?
जेवला काय दुपारी? जेवला काय दुपारी?
मासे बस जेवलो.
कसले?
पेडिये.
पेढे. वा. आणि काय खाल्लं?
आणि काय, आम भात, पाणी.
वा. चिकन बिकन खायचा ना?
चिकन नाही खा.
कशा आवडणार नाही तुका? बोला बोला घेणार नाही तिका, बोला घेणार नाही. आजी लाजता ती वाईट आमची आजी. हे बघा, हे बघा, थंडी पडली आहे बघा, कानटोपर बांधून बसली आहोत माझी. मस्त का?
थंडी लागता माका म्हणून मी कानाक बंद बसलं. आता चपाती भाजू काय.
हे बघा बाहेर इकडे, हे बघा, हे आमचे काका भाई माळके. हाय कर, हाय कर.
नमस्कार मंडळी.
हा.
हे आमचे पुतण्या.
Okay, bye.
अरे माय रे, <laughs> किडवो करता.
हे बघा, पप्पा बसले आहेत. हे बघा.
पाठवतो मग.
होय होय. कोणाक पाठव गे? जेवण काय केलं आज?
जेवण पेड्याची चटणी बनवलंय, भात केलाय आणि रात्रीच्या आता चिकन केलंय.
चिकन? बघूया काय बनवले आता. हो का, चिकन बनवलेला मस्त आहे की. वा. बघा, हे बघा, यांका आता नाव घालू काय हा? <coughs> आयच घालू काय होतं त्यांका नाव?
ह्या करू काय होता, घालू काय होते?
उद्या, उद्या.
ते तुका चायनीज हवा होता ना?
आज नको, मासे हत.
आता सकाळी सांगितलं होतं चायनीज हवा म्हणून.
रविवारी उद्या.
हे चायनीज लय आवडत कशा?
पुढच्या रविवारी आण. मग मासे नको आणूक सांगणार. सगळं एकदम काय खातलं, याकच काहीतरी खाऊ काय.
तुका व्हया होता म्हणून विचारलं
एकदम काढा तर त्याचा कॉकटेल जाय पोटात. उगाच काय खायचं ना, आपल्या पत्ताच खाऊ काय. रेशनचे तांदूळ ना, त्याच्यात असे प्लास्टिक सारखे तांदूळ असते, ते इतके मुठ मुठ रोज निवडून काढता आई माझी.
आई माझी काढता निवडून.
काय बोलतो? ओके बाय.
ते आमचा पोट फुगता त्यांनी.
सांग सांग यांका सांग सांग, रेशनच्या तांदळात असतं म्हणून सांग त्यांका.
रेशेच्या तांदळात इतके इतके तांदूळ गावतात प्लास्टिकचे.
हा.
आणि त्याच्यामुळे आमचा पोट फुगता, आम्ही निवडून काढतो. हा? आणि तेच आम्ही मग खातो. आणि मग आमची पोटा फुगतात.
मग कितक्याक पडतात?
कितक्याक पडता, पैसे खैसून आणतलं डॉक्टराक घालू?
काय आहे? नाही, खराच तांदळात प्लॅस्टिकचे तांदूळ गावतात मंडळीनो.
पेढी पेढी काय खातलं तुम्ही पेढी?
आता काट्याचे तुमका आवडतात ना?
काट्याचे आवडतात. मग मासे असतात ते बर्फातले, काय खातलं त्याच्यात?
मग आता रापणी
चार मासे असले तरी ताजे होय. ते ताज्या माशाची चटणी काय भारी जाता, सुंदर.
हे.
हा, एक नंबर जाता.
भारी.
हा, उगीच सांगतोय काय, रोज पेढी नाही तर कधी पेढी आणले, कधी कापी आणली गावठी
तो तुका तुका
असले तर आणतलो.
नाही तर पातळ आणखी खवळी आणली अशी.
तुका काट्याचे मासे आवडतो?
अरे पण ते होय तर आणतलो ना.
तुका काट्याचे मासे आवडतो?
हा, काट्याचे माशाक चव असतं, हे मोठे मासे त्याका चव नसता तुपी.
मग मग तर काय सांगता, हाणूया हाणूया.
काट्याचे मासे बरे.
पुढच्या पुढच्या रविवारी आणूया हा.
मी जातले आता पुढच्या रविवारी पिशवी.
पुढच्या रविवारी आणूया. आवशीन घेतल्यान हडे जेवण वाढूक. घे, माका थोडं थोडा. काय चिकन चिकन चिकन, खतरनाक खतरनाक. चिकन चपाती. मंडईनु जेव घेवा. घे, जेवक बोलव त्यांका.
हो, येऊन दे जेवक सगळ्यांका, केलेला भरपूर खाऊन दे.
आमच्या घरात आमच्या माझ्या पप्पांका आणि काकांका बघा असा लागताय चिकन गोडा.
जरा ते लालच दिसतं ना बरं.
त्यांका जरा ॲलर्जी हा, तिखट खाऊक जमना नाही, त्यामुळे असा गोडा खातात. बघा. गोडा म्हणजे फक्त काय आपण मसाला घालतो त्याच्या जागी हळद घालतो.
हे बघ, मस्तपैकी चिकन. तर मंडळीनो, जेवक यावा, मी पण जेवतोय आणि तुम्ही पण जेवा. चला तर मंडळी, रात्रीचे वाजले 10:30. मी आता चाललोय झोपाक, तुम्ही पण झोपा. चला, जास्त मोठं व्लॉग करूक नाही, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, गुड नाईट.